अजित पवार गटाकडून वैराग येथे शरद पवारांचा सत्कार, अनेकांच्या भुवया उंचावल्या. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग वेळ न दवडता उर्वरित बातमीकडं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा शेतकरी संवाद मेळावा बार्शी, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता. मेळावा संपल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे वैराग मार्गे सोलापूरला रवाना झाले. यावेळी वैराग तालुका बार्शी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी त्यांचा सत्कार केला. यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणूक निरंजन भूमकर यांनी घड्याळ याच चिन्हावर लढवली होती. त्यानंतर वैराग नगर पंचायत निवडणूक निरंजन भूमकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्हावर लढवली व एक हाती सत्ताही मिळवली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर निरंजन भूमकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जाणे पसंत केले. त्यामुळे मागील निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाकडून विधानसभा लढवल्यानंतर याही वर्षी विधानसभेची गणिते जुळतात का याच्याकडे त्यांचा कल असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान शरद पवार बार्शी तालुक्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी वैरागमध्ये त्यांना अडवून आजही आमची निष्ठा तुमच्यावर आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे निरंजन भूमकर शरद पवार गटाबाबत सकारात्मक असल्याचे दिसून येत आहे. या कारणाने निरंजन भूमकर मात्र चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. विधानसभेच्या तोंडावर शरद पवारांनी दौरा केल्यामुळं सर्वच राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या काळात त्यांच्या गाठीभेटी निर्णायक स्वरूपाच्या ठरू शकतात. त्यामुळं त्यांचा दौरा आजी आणि माजी अशा दोनही आमदारांसाठी महत्त्वाचा आहे. जेव्हा जेव्हा शरद पवार बार्शी तालुक्यात येऊन गेले तेव्हा तेव्हा राजकीय उलथापालथींनी प्रचंड वेग पकडला आहे. अद्याप विधानसभेची तारीख निश्चित झाली नसली तरी आतापासून विधानसभेच्या हालचालीचा वेग वाढू लागल्याचे एकंदरीत चित्र दिसत आहे. पी एम न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर.